नाशिक महापालिकेतील वादातीत आयुक्त अशोक करंजकर यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यांच्या जागी राहुल कर्डिले यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र तीही रद्द करून आता मनीषा खत्री यांची नियुक्ती झाली आहे. या पार्श्वभूमीवर मनीषा खत्री यांनी शुक्रवारी राजीव गांधी भवनात येत पदाची सूत्र स्वीकारली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ई ऑफिस सुरू करण्याचा मानस व्यक्त केला. तसेच ऑनलाईन कामांवर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
माझा सगळ्यात मोठा टार्गेट जे राहील तो असा राहील की आपल्या मनपामध्ये जे लेवल्स असतात, जे डेस्क असतात प्रत्येक कामाचा, जसा एक काही एक पर्टिक्युलर डिपार्टमेंट असला तर त्याचं जर ते पाच सहा डेस्कपासून म्हणजे फिरून मग माझ्याकडे येत असेल तर तो लेवल्स आपल्याला कमी करायचे आहे. सो that आपण टाइमली सर्व्हिसेस जे आहे राईट टू सर्व्हिसेस ॲक्टप्रमाणे आपण देऊ शकणार. त्याच्यात प्रत्येक सर्व्हिसची लिमिट आहे की किती दिवसात एक सर्व्हिस आप म्हणजे आपल्याला डिलिव्हर केली पाहिजे शासनाने. तर त्याचप्रमाणे कुठे कुठे काय काय चेंजेस करायचे, काय वर्कफ्लोमध्ये चेंजेस करायचे ते मी थोडा करणार आहे. आणि माझा हेच टार्गेट राहील की कमीत कमी लेयर्समध्ये काम झाला पाहिजे. जे काही जर मला असेल की काही काम डेलिगेट करायचे आहे तर मी ते डेलिगेट पण करणार, कारण की प्रत्येक छोटी गोष्टी कमिशनरकडे पण नाही आली पाहिजे. डिपार्टमेंट हेड्स आहे ते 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 कॉम्पिटेटिव्ह आहे, ते भरपूर, ते पण काही गोष्टी त्यांच्या लेवलपर्यंत संपू शकतात. तर माझा तो एक टार्गेट राहील की वर्क फ्लोमध्ये मी डेलिगेशन करणार. अननेसेसरी किंवा एकदम जे बुकिश वर्क आहे त्याच्यावर ते डेलिगेट करून मग थोडा सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आपण प्रॉपर देऊ शकणार तसा जर केला तर. तर समजा असं समजा की जे रेड टेपिझम असतो आपला ब्युरोक्रेसीमध्ये तो मला कमी करायचे आहे, सो that सगळ्या लोकांना सोयी होईल, म्हणजे त्यांचे काम वेळेवर होईल आणि काही कंप्लेंट अशी येणार नाही. तर ह्यासाठी पण आता पुढच्या आठवड्यात आम्ही थोडा स्टडी करणार. त्यानंतर जे आमचे इंटरनल प्रोसेसेस आहे, जसं ई ऑफिस सुरू करणे, जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता खूप जोराने चालू झाला आहे. नंदुरबारमध्ये असताना मी तिथे केला होता, आता एन एम आर डीला मी सुरू केलेला आहे म्हणजे आता एक महिन्यापासून. E H R M S software आहे, जे एक स्टँडर्डाइज शासनाचं सॉफ्टवेअर आहे, ते आम्ही इम्प्लिमेंट करणार. तसाच प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी पण आम्ही जे शासनाने दिलेलं आहे असा काही वेगळे नवीन सॉफ्टवेअर इथे आम्ही करणार नाही, because ते आपले काय आहेत ना, एक दोन वर्षानंतर ते बंद पडतात, कमिशनची बदली झाली की ते बंद होऊन जातात. तर शासनाने दिलेले जे काही स्टँडर्डाइज सगळे I T solutions आहे आम्ही तेच वापरणार. तर प्रोजेक्ट मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचा आपल्या शासनाचा, तर ते आम्ही वापरणार. असं करून आपण एक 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 अशा रिफॉर्म आपल्याला आणायचे आहे आपल्या ऑफिसमध्ये, सो that एक थोडा कामामध्ये पण अशी शिस्त लागून जाईल की ते प्रॉपर चॅनलने चाला पाहिजे. जर ई ऑफिस सुरू झाला तर ऑफलाईन फाईल्सची काही गरज नाही.
असं आपण करणार आहे. मी तेच सांगितलं आता की जे सिटीजन फीडबॅक आणि लोकल फीडबॅक आम्ही घेणार आणि त्यातून आम्ही हे करणार, प्रायोरिटी डिसाईड करणार की कुठे काय काय इम्प्रूव्हमेंट आपल्याला पाहिजे आणि ते प्रायोरिटी डिसाईड करून मग आपण जसं जसं सांगितलं की आपल्याला पॉवर्स डेलिगेट करायचे, थोडं काम फास्ट झाला पाहिजे. मला असं वाटतं जर आपण काम फास्ट सुरू केला तर आपोआप भरपूर कंप्लेंट्स बंद होऊन जातात. तर ते सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आपल्याला द्यायचे आहेत. आणि राहिली आपली जी गोष्ट आहे की ते चौकशीबद्दल, तर ते जसं माझे वरिष्ठ मला सांगतील तसं आम्ही करू. पण माझं असं म्हणणं आहे की आपल्याला त्याचे थोडे पॉझिटिव्ह आउटकम्स घेऊन पुढे आम्ही जाणार आहोत, कारण की मला ही संधी मिळालेली आहे. माझा पूर्ण प्रयास हाच राहील की किती पॉझिटिव्ह डिफरन्स आम्ही नाशिकसाठी करू शकणार आणि माझी आउटपुट म्हणजे माझा जे आउटलुक आहे ते पण आम्ही पॉझिटिव्हच ठेवणार ठेवणार. मागे काय झालं काय नाही मला माहीतच नाही विषय तो, जसं जसा माझ्या समोर येईल तसं तसं आपण बघू. कुठे म्हणजे भरपूर ठिकाणी काम पण चालू आहे, तर जोपर्यंत काम चालू राहणार तोपर्यंत थोडा तर तिथे लोकांना अडचण होणारच आहे. माझा प्रयास हाच राहील की जिथे कामा म्हणजे काम चालू असल्यामुळे ट्रॅफिक जॅम होत आहे तिथे आपण फास्ट एकदम म्हणजे जेवढा तातडीने आपण काम करू शकतो तेवढा आम्ही करणार. तर सगळे ठेकेदारांना सगळी ते इन्स्ट्रक्शन जाईल की कामामध्ये काहीही डिले आम्ही टॉलरेट करणार नाही आणि क्वालिटी आणि टाइमली डिलिव्हरी हे माझे प्रायोरिटीचे विषय राहणार सगळे बांधकामामध्ये. जसं मी सांगितलंय की डेलिगेशन मला करायचे, आपले जे लेवल्स आहे, डेस्क आहे, नंबर ऑफ डेस्क ते कमी करायचे, सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस करायचे. म्हणजे याचा एकच अर्थ आहे की जर काही करप्शनची कंप्लेंट असेल तर ते कंप्लेंट आपल्याकडे म्हणजे तसं झालाच नाही पाहिजे. माझी ती सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. डे टू डे सर्व्हिसेसमध्ये जर एक सर्टिफिकेटसाठी कोणाला दहा दिवस यावं लागते तर ते आता राईट टू सर्व्हिसेसमध्ये त्यांना वेळेवर भेटेल. काही परमिशनसाठी, बिल्डिंग परमिशनसाठी त्यांना वेळ लागत असेल ते आता वेळेवर भेटेल. इकडे तिकडे फिरावं लागते तर तो नाही होणार. ते माझी सगळी प्रायोरिटीज मी तशीच सांगितली आहे, म्हणजे की मी या असा पुट करण्यापेक्षा थोडं पॉझिटिव्हमध्ये पुट केलं. बाकी ई ऑफिस केला तर आपलं सगळं सिस्टम ऑनलाईन होऊन जाईल, एक फ्लो एस्टॅब्लिश होऊन जाईल, मग त्यापेक्षा इकडे तिकडे जास्त काही होणार नाही. आपली टाइमलाईन आपल्याला कळून जाईल की कुठे फाईल जास्त पेंडिंग आहे, पंधरा दिवसापासून याच डेस्कवर पेंडिंग आहे, ते मला डायरेक्ट कळून जाईल. मग हे सगळी गोष्टी केली आपोआप टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण हे सगळी प्रॉब्लेम्सचं आपण निवारण करू शकतो असं माझं म्हणणं आहे. आणि अजून थोडी वेळ द्या, ते सगळं क्लिअर होईल.
अतिक्रमण, गोदावरी स्वच्छता, भूसंपादन, नोकरभरती या विषयांवर त्यांनी सखोल चर्चा केली. मनीषा खत्री ह्या जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या पत्नी आहेत. राहुल कर्डिले यांची बदली रद्द करून मनीषा खत्री यांना आयुक्त म्हणून नाशिकला बसविण्यात माजी पालकमंत्र्यांनी हा मुद्दा प्रतिष्ठेचा केला होता की जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.